आठवड्याच्या पहिल्याच दिवशी पावसानं मुंबईकरांना झोडपून काढलंय. मुसळधार पावसामुळे मुंबईमधल्या शाळांना आता सुट्टी जाहीर करण्यात आली. मुंबई उपनगरचे पालकमंत्री ashish shelar यांनी महानगरपालिका आयुक्तांना या संदर्भातले निर्देश दिलेले आहेत. सकाळच्या सत्रामध्ये असलेल्या विद्यार्थ्यांना सुखरूपपणे घरी सोडण्याचे आदेश आता देण्यात आलेले आहेत. त्यामुळे एक मोठी बातमी, मुंबईतल्या शाळांना आता सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. त्यामुळे सकाळच्या सत्रातल्या शाळा सोडून देण्यात आलेल्या आहेत. दुपारच्या सत्रातल्या शाळांना आता सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. मुंबईतल्या वाहतूक कोंडीची आणि सध्याच्या स्थितीची ही काही दृश्य आपण बघतोय. दुपारी सव्वा बारा वाजताची king circle परिसरातली ही दृश्य आहेत. एका टॉप अँगलनं ही सगळी परिस्थिती जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला होता. मोठ्या प्रमाणावरती या सगळ्या सर्व्हिस रोडवर पाणी साचलेलं आहे. अनेक ठिकाणी गाड्या अडकून पडलेल्या आहेत. एक st bus सुद्धा या ठिकाणी अडकून पडलेली होती. दुसरीकडे आपण बघितलं तर पूर्व द्रुतगती महामार्ग, पश्चिम द्रुतगती महामार्ग या सगळ्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती वाहतूक कोंडी सुद्धा झाली आहे. अनेक तासांपासून या वाहतुकीचा खोळंबा या ठिकाणी झालेला दिसून येतोय. बारा वाजले तरी सुद्धा लोक आपल्या कामावरती पोहोचलेले नव्हते. आणि यानंतर थेट आपण वडाळाला जाऊयात, कारण wadala रेल्वे स्टेशन परिसरामधले रस्ते सुद्धा जलमय झालेले आहेत. आमचे प्रतिनिधी निलेश बुधावले आहेत आपल्यासोबत. निलेश, काय आताची अपडेट आहे, कुठे आहात तुम्ही नेमके? आणि अत्यंत वाईट परिस्थिती, अक्षरशः गुडघ्याच्या वर आलेलं पाणी आपण बघतोय.
यामिनी, हे wadala स्टेशन परिसरातली सध्याची दृश्य आहेत. अगदी मोनोरेल स्टेशन शंभर मीटर अंतरावर माझ्यापासून आहे आणि त्या परिसरामध्ये पूर्णपणे जो रस्ता आहे हा जलमय झाल्याचं पाहायला मिळत आहे. अनेक नागरिक जे आहेत ते आज कामावर जाऊ शकलेले नाहीयेत, शाळा सुटलेल्या आहेत, त्यामुळे विद्यार्थी देखील घरी जात आहेत आपल्या पालकांसोबत. मात्र ज्या पद्धतीनं पाणी रस्त्यावर साचलेलं आहे त्यामुळे अनेक अडचणींचा सामना जो आहे तो त्यांना करावा लागत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. wadala परिसरातली सध्याची दृश्य या ठिकाणी संपूर्ण परिसर जो आहे तो जलमय झालेला आहे. शाळेतले विद्यार्थी आहेत जे आता घरी चालले आहेत, मात्र कमरेपेक्षा सुद्धा जास्त पाणी या परिसरामध्ये आहे आणि त्यामुळे चालताना अनेकांना अडचणींचा सामना करावा लागतोय. नोकरदार, यासोबतच शाळेचे विद्यार्थी, यासोबतच या माटुंगा wadala परिसरात येणारे नागरिक, या सगळ्यांना ह्या अडचणींचा सामना करावा लागत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. किती वेळ झालं अडकला इकडे या ठिकाणी?
दोन तास झाले.
दोन तास झाले.
हा, wadala गणेशनगर.
कुठून आलाय? स्टेशन रेल्वे लोकल चालू आहे का बंद आहे?
लोकल आहे, धीमे धीमे चालू आहे.
शाळेच्या विद्यार्थ्यांना घेऊन चाललाय?
हा, शाळेच्या.
आपण पाहतोय दोन तासांपासून ही सर्व मंडळी जी आहेत हे अडकलेली आहेत या पाण्यामध्ये आणि अशाच पद्धतीचं सध्या चित्र या संपूर्ण परिसरामध्ये आहे. वाहतूक समस्या देखील आपण पाहिलं तर दुचाकी बंद पडतायत, फोर फोर व्हीलर बंद पडतायत. समोर एक दुचाकी चालक आपल्याला पाहायला मिळतोय, कमरेपेक्षा जास्त पाण्यातून या ठिकाणी तो गाडी चालवत या ठिकाणाहून दुचाकी चालवत चाललेला आहे. कहाँ से आहे दादा?
सर, पार्सल देने जा रहा हूँ wadala.
कहाँ से आए और ये इतने पानी में कैसे जा रहे हैं?
अब मजबूरी है, अब कस्टमर को पार्सल देना।
तर वडाळ्यामधली दृश्य आपण बघत होतो, निलेश बुधावले यांच्याकडून माहिती जाणून घेत होतो आणि ही थेट आपण बघतो आहोत king circle परिसरामधली दृश्य. या ठिकाणी शाळेची एक बस अडकून पडलेली आहे. शाळा सोडल्याच्या नंतर आता या सगळ्या विद्यार्थ्यांना घरी पोहोचवलं जात होतं, मात्र ही स्कूल बसच अडकून पडली आहे. वेदांत नेब आमचे प्रतिनिधी आपल्याला माहिती देतील. वेदांत वेदांत माझा आवाज पोहोचतोय तुमच्यापर्यंत?
आपण बघतोय गुडघाभर पाणी आहे आणि त्यामुळेच school bus जी नक्कीच यामिनी आपण बघतोय school bus कशा प्रकारे अडकलेली आहे.
school bus अडकलेली पाहतोय आपण.
king circle हा परिसर आहे आणि गुडघाभर त्याच्यापेक्षा जास्त कदाचित हे पाणी भरलेलं आहे आणि त्यामुळेच ही school bus अडकल्यानंतर वाहतूक पोलीस, त्यासोबतच आपण बघतोय मुंबई महापालिका कर्मचारी प्रयत्न करतायत, त्याशिवाय जे चालक आहेत ते सुद्धा प्रयत्न करतायत की ही school bus बाहेर काढण्याचा, मात्र ढकलत ही school bus पुढे नेली जातीये. प्रयत्न केला जातोय की तिला जिथे पाणी साचलेलं नाही म्हणजे पुढचा जो भाग आहे तिथपर्यंत नेण्याचा, मात्र कशा पद्धतीने हे प्रयत्न केले जातात आपण बघतोय. हा सगळा संपूर्ण परिसर जलमय झालेला आहे आणि ही सगळी बस ढकलत पुढे नेली जाते. आपण बघतोय दृश्यांमध्ये की कशा प्रकारे हे पाणी. कोणती शाळा आहे? शाळा कोणती?
I S Padmakar Dhamdhere English medium high school.
अच्छा, कुठे जातोय तू आता?
आपला माटुंगा आहे ना तिथं, आपल्या हिंदू कॉलनी तिथं.
हा, शाळा माटून गेला पण बरं, पण आता जातोय कुठे तू? राहायला कुठे?
सायन सायन सायन
सायनला राहायला. त्यामुळे कशा प्रकारे ही सगळी मुलं या पावसात अडकलेली आहेत. आणि तू कुठे राहिला?
मी सायन कोळीवाडा.
शाळा सोडली आता,
हो.
त्याच्यामुळे ही ढकलत ही सगळी बस पुढे नेली जातीये. शाळांना सुट्टी देण्यात आलेली आहे, त्यामुळे जे school bus चालक आहेत ते लवकरात लवकर खरं तर प्रयत्न करतायत की या सगळ्या मुलांना घरी सोडता येईल. मात्र ज्या प्रकारे आपण बघतोय पावसाचा जोर वाढलेला आहे, पाणी साचलेलं आहे आणि इथे बघतोय कशा प्रकारे पाणी साचलेलं आणि त्यात या या त्या सगळ्याला त्या या बसला ढकलत पुढे नेलं जात आहे आणि जो मुख्य रस्ता आहे तिथपर्यंत ही बस ढकलली जाते. पुढे सुद्धा एक school bus बंद पडलेली आहे, शिवाय काही ट्रक आहेत ते बंद पडलेले आहेत आणि सगळ्यांना प्रयत्न केला जातोय की जो मुख्य रस्ता आहे जिथे पाणी साचलेलं नाहीये तिथे किती अजून एक school bus बंद आहे मागे मागे.
कुठे? पीछे अभी ये गाड़ी निकाल लो तो निकाल देंगे अपन, बच्चे लोग हैं ना अंदर.
अच्छा, कितना टाइम लगेगा?
अभी ये बहुत टाइम लगेगा, इधर से मारो बोलो गाड़ी इनको.
त्याच्यामुळे प्रयत्न केला जातोय. इथे बघतोय मुंबई महापालिका कर्मचारी आहेत, त्याशिवाय आपण बघितलं traffic police आहेत ते सुद्धा प्रयत्न करतायत की लवकरात लवकर ही जी वाहनं अडकलेली आहेत पाण्यात ती पुढे नेली जावी, ती पुढे मार्गस्थ व्हावी. मात्र पावसाचा जोर कशा पद्धतीने आहे आपण बघतोय आणि हे पाणी, हे बघा इतकं मोठं पाणी साचलेलं आहे आणि त्यातनं इथे पुढे आता ही बस मार्गस्थ केली जाते. पूर्णपणे सगळेजण सहकार्य करतायत की या सगळ्या मुलांना पुढे मार्गस्थ केलं जाईल जेणेकरून ते लवकरात लवकर घरी पोहोचतील. त्यामुळे आपण सुद्धा आवाहन करतोय की गरज असेल तरच मुंबईकरांनी बाहेर पडावं, कारण अनेक ठिकाणी सखल भागात पाणी साचलेलं आहे, शाळांना सुद्धा सुट्टी देण्यात आलेली आहे आणि त्यामुळेच ही सगळी दृश्य पाहून तरी मुंबईकर गरज असेल तरच बाहेर पडतील. यामिनी.
अगदी वेदांत, धन्यवाद माहितीसाठी. तर king circle परिसरामधली ही दृश्य आपण बघत होतो. school bus अडकून पडलेली होती, अनेक वाहनं या ठिकाणी अडकून पडलेली आहेत. जवळपास कमरे इतकं पाणी या ठिकाणी साचलेलं आहे. अद्यापही इथल्या पाण्याचा निचरा झालेला नाहीये. मागच्या जवळपास दोन तासांपासून या ठिकाणी कमरे इतकं पाणी साचून राहिलेलं आहे. पंपिंग स्टेशन सुद्धा आहेत, मात्र त्या पंपिंग स्टेशन असले तरी सुद्धा इथल्या पाण्याचा निचरा काही होताना दिसत नाहीये. हळूहळू हे पाणी वाढतंय, कमरे इतकं पाणी आता सध्या दिसतंय. आसपास असणाऱ्या शाळांना सध्या सुट्टी देण्यात आली आहे, शाळा सोडूनही देण्यात आल्या आहेत आणि प्रशासनाकडून काही महानगरपालिकेचे कर्मचारी सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. अनेक वाहनं या ठिकाणी अडकून पडलेली आहेत, त्यामुळे या सगळ्या वाहनांना सुद्धा मार्ग करून देण्यासाठी एक मोठं आव्हान प्रशासनासोबत प्रशासनाच्या समोरही असणार आहे. तर सकाळी नऊ वाजल्यापासून मोठ्या प्रमाणावरती पाणी झालं, पाऊस झालेला आहे आणि त्यामुळे chembur परिसरामध्ये सगळ्यात जास्त पावसाचं चित्र बघायला मिळालं. मोठ्या प्रमाणावरती पाणी साचलं. किंग सर्कलचा परिसर असेल, chembur असेल, त्यासोबतच हिंदमाता सारखा सखल भाग असेल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती पावसाचं पाणी साचलेलं आहे. दुसरीकडे रस्ते मार्गाने जी वाहतूक सुरू आहे ती सुद्धा अत्यंत संथ गतीनं सुरू आहे, कारण दृश्यमानता कमी झाली आहे आणि कित्येक तास आता लागता आहेत आपल्या इच्छित स्थळापर्यंत पोहोचण्यासाठी. तर king circle आणि दुसरीकडे आपण द्रुतगती महामार्गांवरची ही दृश्य पाहतो आहोत. मोठ्या प्रमाणावरती वाहतुकीची सुद्धा कोंडी, कारण जागोजागी गाड्या बंद पडलेल्या आहेत, जागोजागी पाणी साचलेलं आहे आणि गेल्या काही दिवसांमध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे ठिकठिकाणी खड्ड्यांचं साम्राज्य सुद्धा निर्माण झालंय. या सगळ्यामुळे आता मुंबईकरांना याचा आठवड्याच्या पहिल्याच दिवशी त्रास सहन करावा लागलेला आहे. अगदी सकाळी निघालेले मुंबईकर दुपारी बारा वाजले तरी सुद्धा ऑफिसमध्ये पोहोचलेले नव्हते.